मित्रांनो, बुधवारी एक बातमी आली. बातमी होती महाराष्ट्रातील 9 साखर कारखान्यांची. राष्ट्रीय सहकार विकास निगमकडून राज्यातील 9 कारखान्यांना खेळत्या भांडवलापोटी 1060 कोटींचे कर्ज मंजूर करण्यात आले. या 9 कारखान्यांपैकी 8 कारखाने हे सत्ताधारी नेत्यांचे आहेत. फक्त एक कारखाना काँग्रेसच्या नेत्याचा आहे. आता याच 9 कारखान्यात अहिल्यानगर जिल्ह्यातील गणेश व कोल्हे सहकारी साखर कारखान्याचा समावेश होता. आता तुम्ही म्हणाल, यात काय विशेष? तर विशेष आहेच, कारण गणेश सहकारी साखर कारखान्यावर सध्या ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांची सत्ता आहे. तर सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साखर कारखान्यावर सध्या विवेक कोल्हेंची सत्ता आहे. नगर जिल्ह्यातील साखर सम्राटांच्या इतर कारखान्यांना कर्ज नाकारून फक्त थोरात व कोल्हेंच्या कारखान्यांना कर्ज दिल्याने चर्चा वाढल्या आहेत. बातमी मागची बातमी काय? नगर जिल्ह्यातील राजकारण कसं बदलतंय? विखेंना साईडलाईन केलं जातंय का? याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नगर जिल्हा हा सहकाराचा व विशेषतः साखर कारखानदारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्यात थोडे थोडके नाही तर तब्बल 18-19 सहकारी साखर कारखाने आहेत. या कारखान्यांच्या आसपास नगर जिल्ह्याचे राजकारण चालते. विशेष म्हणजे नगरी नेत्यांच्या एकमेकांसोबत असलेल्या नातेसंबंधांमुळेही प्रस्थापित घराणी गेल्या 2-3 पिढ्यांपासून खुर्चीवर कायम बसून आहे. मात्र गेल्या लोकसभा निवडणुकीला या सहकाराच्या जिल्ह्यात भाजपला तोंडावर पडावे लागले होते. लोकसभेच्या दोन्ही जागांवर महायुतीचा दारुण पराभव झाला होता. हा पराभव महायुतीच्याच नाही तर भाजपच्याही चांगलाच जिव्हारी लागला होता. त्यामुळेच या पट्ट्यातील ज्यांनी महायुती विरोधात काम केले त्या नेत्यांच्या कारखान्यांचे कर्ज त्यानंतर रोखण्यात आले होते. त्यात नगर जिल्ह्यातील सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचा समावेश होता. या प्रकारानंतर कोल्हे कारखान्यावर ज्या कोल्हे घराण्याची सत्ता आहे त्याच कोल्हे कुटुंबातील तिसरी पिढी म्हणजेच युवा नेते विवेक कोल्हे यांनी त्यांची ताकद दाखवून देण्यास सुरुवात केली. पहिल्यांदा नाशिक पदवीधर मतदारसंघात अपक्ष दंड थोपाटून त्यांनी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार किशोर दराडे यांच्या विरोधात निवडणूक लढवली. त्यावेळी विवेक कोल्हेंची सगळ्यांनी केलेली मनधरणी कामी आली नाही. तरीही कोल्हे यांनी अपक्ष लढवत या निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकाची मते मिळवली. महायुती व विखे विरोधात असतानाही कोल्हेंनी पाडलेली मते लक्षवेधी ठरली. त्यानंतर मात्र महायुतीने विवेक कोल्हेंची ताकद ओळखली व विधानसभेला त्यांची मनधरणी केली. त्यात स्वतः भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांना हस्तक्षेप करावा लागला. माजी आमदार स्नेहलता कोल्हे व युवा नेते विवेक कोल्हे यांना थेट दिल्लीला नेत अमित शहांच्या दरबारात पुनर्वसनाचा शब्द देण्यात आला. कोपरगावच्या 5 दशकांच्या राजकारणात पहिल्यांदाच विधानसभेला काळे कोल्हे घराण्यात हात मिळवणी झाली. कोल्हेंनी त्यांचे राजकारण विरोधक समजल्या जाणाऱ्या आशुतोष काळेंचे प्रामाणिकपणे काम केले. स्वतः आशुतोष काळेंनीही ते मान्य केले.
त्यामुळे त्यांच्या कारखान्याला यापूर्वी नाकारलेले कर्ज देणे महायुतीला क्रमप्राप्त होते. त्याप्रमाणे बुधवारी म्हणजेच 12 मार्चला हे कर्ज दिले गेले. पण गंमत दुसऱ्या कारखान्याच्या बातमीने आली, कारण कर्ज मंजूर केलेल्या यादीत गणेश नगरच्या गणेश सहकारी साखर कारखान्याचे नावही आले. गणेश कारखान्यावर सध्या कोल्हे व थोरात गटाची सत्ता आहे. आता महायुतीने काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचा हात का हातात धरला हा प्रश्न सर्वांनाच पडला. महायुतीने कोल्हेंसाठीच या दोन्ही कारखान्यांना कर्ज दिले हे सत्य आहे, परंतु त्याने थोरातांचाही फायदा होणार आहे. शिवाय भविष्यात विखेंनाही तोटा होणार आहे. मग महायुतीने असे का केले हे कोडेच आहे. आता याच प्रश्नाचे उत्तर शोधण्याचा Ahilyanagarlive24ने प्रयत्न केला. कोल्हे कारखान्याला 114 कोटी तर राहाता तालुक्यातील गणेश कारखान्याला 74 कोटी रुपये कर्ज दिले गेले. त्याचे सर्वात मोठे कारण होते कोल्हेंवर दाखविलेला विश्वास, कारण कोल्हे त्यांच्याच पक्षातील मंत्री व ज्येष्ठ नेते राधाकृष्ण विखे यांच्यावर नाराज आहेत. ही नाराजी अनेकदा त्यांच्या आंदोलनातून व भाषणातून दिसली आहे. दुसरीकडे महायुतीने मंत्रीपद, पालकमंत्रीपद देऊन विखेंना बळ दिले आहे. त्यामुळे साहजिकच कोल्हेंना नाराज करून चालणार नव्हते, कारण आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. तसेच कोल्हेंची ताकद फक्त कोपरगावातच नाही तर नाशिक विभागातही आहे. त्यामुळे कोल्हेंचे पुनर्वसन करावे लागणार होते. त्यानुसार विधान परिषद किंवा राज्यसभा कोल्हेंना मिळेल अशी शक्यता होती. त्यामुळे आता कोल्हेंच्या ताब्यातील दोन्ही कारखान्यांना कर्ज मंजूर केले. याचा अर्थ कोल्हेंना यावेळी विधान परिषदेला थांबावे लागणार आहे. विधान परिषदेला कोल्हेंना थांबविण्यासाठीच महायुतीने हे कर्ज मंजूर केले असावे असा तर्क काढला जाऊ शकतो. कदाचित भविष्यात कोल्हेंना राज्यसभेवर संधी मिळेल. याशिवाय काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात हे काँग्रेस सोडतील अशी ही अटकल मध्यंतरी बांधली गेली होती. त्यामुळे थोरातांना हात देत महायुतीने त्यांच्या पक्षप्रवेशाचा रस्ता तयार केला असावा अशी ही शक्यता आहे. काही विश्लेषकांच्या मते भाजपमधील विखेंचे वाढलेले वजनही महायुतीच्या काही नेत्यांना आवडत नाही. त्यामुळे विखेंना वारंवार जमिनीवर आणण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळेच विखे विरोधक समजल्या जाणाऱ्या राम शिंदेंना किंवा विवेक कोल्हेंना वारंवार भाजपकडून ताकद दिली जाते. या दोघांना ताकद दिल्यावर विखे जाग्यावर येतात असा इतिहास आहे. त्यातच जर बाळासाहेब थोरातांसारखा नेता महायुतीच्या गळ्याला लागला तर महायुतीसाठी नगर जिल्ह्यातील राजकारण अजून सोपे होणार आहे. राजकारणाचे हेच गणित सोपे करण्यासाठी भाजप व महायुती विवेक कोल्हे व बाळासाहेब थोरातांना ताकद देत असावी अशी शक्यता आहे. विखेंना जमिनीवर आणण्यासाठीच कोल्हे व थोरातांना भाजपने ताकद दिली असावी काय? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.